नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील बावधान परिसरात सकाळी 7:30च्या सुमारास एक हेलिकॉप्टर कोसळल्यानं झालेल्या अपघातात 3 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. सदर हेलिकॉप्टरनं ऑक्सफर्ड गोल्फ क्लबच्या हेलिपॅडवरून उड्डाण केलं होतं. हे हेलिकॉप्टर पुण्याहून मुंबईच्या दिशेने येत होतं. मात्र दाट धुक्यामुळे त्याचा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. उड्डाण केल्यानंतर काही मिनिटांनंतर हेलिकॉप्टर बावधान परिसरातील के के कन्स्ट्रक्शन टेकडी येथे अपघातग्रस्त झालं. त्यानंतर या हेलिकॉप्टरला आग लागल्याची धक्कादायक घटना घडली. ही आग लागल्यानंतर तात्काळ अग्निशमन दलातील 4 वाहनांकडून आग विझवण्याचं काम सुरू करण्यात आलं. सदर हेलिकॉप्टरनं ऑक्सफर्ड गोल्फ क्लबच्या हेलिपॅडवरून उड्डाण केलं होतं. हे हेलिकॉप्टर पुण्याहून मुंबईच्या दिशेने येत होतं. मात्र दाट धुक्यामुळे त्याचा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. उड्डाण केल्यानंतर काही मिनिटांनंतर हेलिकॉप्टर बावधान परिसरातील के के कन्स्ट्रक्शन टेकडी येथे अपघातग्रस्त होऊन त्याला आग लागल्याची धक्कादायक घटना घडली. ही आग लागल्यानंतर अग्निशामक दलातील 4 वाहनांकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरूही करण्यात आले. परंतु या दुर्दैवी अपघातात 2 वैमानिक आणि 1 इंजिनियरचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची नावं प्रीतम भारद्वाज, गिरीश पिल्लाई आणि परमजीत सिंग अशी आहेत. या अपघातातील दुसरी गंभीर गोष्ट म्हणजे ajitpawar गटाचे खासदार सुनील तटकरेंनी याच हेलिकॉप्टरने काल प्रवास केला होता. त्यांना आणण्यासाठी हे हेलिकॉप्टर पुन्हा जात होतं, त्यावेळी हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. या गंभीर घटनेनंतर पोलिसांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
7:30 वाजता त्यांनी टेक ऑफ केलेला आहे. ऑक्सफर्डचं हेलिपॅड आहे, तिथून 7:30 वाजता टेक ऑफ केलेला आहे. त्याच्यानंतर 5 मिनिटांनी ही घटना घडलेली आहे. सिव्हिअर फॉग होता, फॉगमुळे ॲक्सिडेंट झालेला आहे. बाकी डिटेल्स आता सगळी चौकशीनंतर निष्पन्न होतील. Thank you.
हे हेलिकॉप्टर प्रायव्हेट होतं की काय?
झालं, संपलं.
हेरिटेज एव्हिएशन या कंपनीचं दिल्लीचं हेलिकॉप्टर रात्री हॉल्टला ऑक्सफर्ड या ठिकाणी होतं. सकाळी साधारण 7:30 वाजण्याच्या आसपास त्यानं टेकअप घेतल्यानंतर लगेचच ही दुर्घटना घडलेली आहे असं प्रथम दर्शनी लक्षात येत आहे. घटनेनंतर स्पॉट थोडासा इनर साईडला आणि अगदी डोंगराच्या बाजूला असल्यामुळे आयडेंटिफिकेशन आणि स्पॉट व्हेरिफिकेशन किंवा स्पॉटवर मदतकार्य पोहोचायला आणि लोकेशन मिळायला आपल्याला 10-15 मिनिट उशीर झाला, परंतु ताबडतोब त्या ठिकाणी स्पॉटवर मदतकार्य पोहोचवून त्या ठिकाणच्या 3 बॉड्या, 2 पायलट आणि 1 इंजिनियर यांच्या बॉड्या आपण मदत कार्य आणि सर्वांच्या यानं ससून हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेले आहे.
सर, माहिती मिळते कुणाला घ्यायला चाललं होतं आणि किती वाजताचं टेकऑफ त्यांचा काय ठरलेलं होतं किंवा काय कारण मिळाली की समोर?
त्याबद्दल कुणाला घ्यायला चाललं होतं याबद्दल सांगता येणार नाही, परंतु झूसाठी टेकअप झालेलं होतं अशी एक थोडीशी माहिती मिळालेली आहे.
धुक्यामुळे अपघात कशामुळे झाला काय
हे आम्हाला नाही सांगता येणार.
हवामान तज्ञ आले.
तांत्रिक विश्लेषण कसं केलं जाईल? कुठली CVR ची टीम येते अशा पद्धतीची माहिती
हा टीम दिल्लीवर.
दिल्लीवरून त्यांची टीम येते, ते तांत्रिक विश्लेषण काय असेल ते दिल्लीवरून आलेल्या टीम नंतरच आपल्याला पूर्ण माहिती मिळेल याची.
ती टीम कधी आज येईल?
सर, त्यांची नावं समजू शकली कोण होते?
2 पायलट आणि एक इंजिनियर आहेत, एक भारद्वाज आहेत, एक परमजीत आहे आणि एक पिल्लई आहे, असे तिघांची नावं आहेत.
आणि कोणी एक्स आर्मी होतं त्यामध्ये? पायलट
त्याच्यामध्ये आता जे I card मिळाले त्यात असं लक्षात येतं की एक नौसेनेतले रिटायर्ड ऑफिसर होते,
कोण? पण भारद्वाज कंपनीचे काही लोक आलेत का?
भारद्वाज म्हणून आहे त्यांचं नाव.
काय माहिती आहे कंपनीच्या लोकांना?
घटना घडली त्यावेळेस आपण कोणी इकडे नव्हतो, त्यामुळे या गोष्टीवर भाष्य करणं नाही आहे, कारण सकाळी धुकं होतं असं स्थानिक सांगतायत आणि त्यांनी टेक ऑफ का केलं, त्यांचं टायमिंग सकाळी 7:30 होतं अशी माहिती मिळते, त्यामुळे आपण आता त्या गोष्टीवर भाष्य करणं योग्य होणार नाही.
सर, त्यांच्या नातेवाईकांशी काही संपर्क झालाय, घरच्यांशी काही बोल?
त्यांचे मित्र या ठिकाणी हजर आहेत, त्यांनी त्यांच्या घरच्या लोकांना सांगितलेलं आहे, याबाबत माहिती दिलेली आहे.
आणि कुठले तिन्ही पायलट कुठले होते म्हणजे?
ती प्राथमिक माहिती आहे, अजून आम्ही माहिती घेतो पुढची.
सर, इथले स्थानिक असं म्हणतायत की इथं जे हेलिपॅड आहे त्याचं नियमित ऑडिट झालं पाहिजे, अन्यथा आम्ही हेलिपॅड बंद करू. जर कोणाची याच्यामध्ये चूक असेल तर कारवाई करणार का आपण?
ते टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतरच्या ह्या गोष्टी आहेत, ते आता सांगता येणार नाही.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.